Chhatrapati Sambhaji महाराजांच्या कारकिर्दीत असणारा कोथलीगड हा किल्ला त्या काली ज्याच्या कोणाच्या ताब्यात राहायचा त्याचा संपूर्ण ताबा हा तळ कोकणावरती राहायचा. परंतु छत्रपतींच्या हातातून हा गड कसा निसटला आणि या गडावरती रक्ताचे पाट कसे वाहिले गेले हे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन भन्नाट अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला दौरा आहे ना तो आहे किल्ले कोथलीगडावरती. आणि कोथलीगड हा किल्ला आहे तो येतो आपल्या कर्जत रायगड डिस्ट्रिक्टमध्ये. आणि ह्या जो किल्ल्याचा बेस विलेज आहे तो आहे म्हणजेच पेठ आंबिवली विलेज. तर आपण आता सध्या तरी नेरळमध्ये आहोत आणि आपल्याला आता काही करून कशेले मार्गे जायचे आणि कशेले मार्ग होऊन आपल्याला आंबिवली साईडकडे जायचं आहे. तर आपल्यापाठी आज सोबत आहे तो म्हणजे आपला आत्याचा मुलगा, तो म्हणजे अजित आणि अजितचा मित्र विराज. तर यांना दोघांना घेऊन आपल्याला आज जायचं आहे ते म्हणजेच किल्ले कोथलीगडावरती.
मला सतत फिरावंसं वाटतं, पण टाईम काय ॲडजस्ट करता येत नाही. पण आज मात्र वेळात वेळ काढून मी कोथलीगड किल्ल्यात सैरी करायला निघालो. सोबत आपले दोन पंटर घेऊन मी नेरळहून कशेले मार्गे निघालो. हॉटेलमध्ये बसून मुंबई फेमस वडापावचा आस्वाद घेतला. सकाळचा नाश्ता केला आणि गाडी घेऊन पुन्हा एकदा आंबिवलीच्या दिशेने आम्ही रवाना झालो.
तर मित्रांनो, आता पाहायला गेलं ना तर आपण आता आंबिवली या गावात आहोत आणि आता आपण जो मार्ग गडाकडे जातो त्या मार्गावरून आपण आता इथे जाणार आहोत आणि इकडे आपल्याला एक फलकसुद्धा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता आपण वर गेलो तर आपल्याला सर्वात पहिले पेठचा गाव लागेल आणि गावाच्या वरती किल्ला लागेल. तर चला जाऊया. तर मित्रांनो, पुढे आल्यावरती आपल्याला हा वाघजाई देवी मंदिर इथे असं पाहायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे रस्ते आहेत ना एवढे खराब आहेत ना, म्हणजे गाडी नेणं अशक्य आहे. Because की आता गाडी चालवत होतो मध्ये खूप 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 सारे खड्डे आणि त्याच्यामध्ये ही मातीसुद्धा अशी गाडी पुढं पण जाऊन देणे ना मागं पण येऊन देणे, एवढा असं डेंजर काम आहे. आणि इकडे ही गाडी आहे ती आराम करते आणि आम्हा आम्ही आता हिला इथेच ठेवून पायी प्रवास कंटिन्यू करणार आहोत, कारण की आता आमची जायची पुढे गाडी घेऊन इच्छा नाही आहे.
रस्ता अतिशय खराब होता तरीही आम्ही गाडीवर घेऊन आलो. नुकताच रस्त्याचा काम हा केला गेला आहे. तीन चढणीचे घाट चढले की चांगला रस्ता लागतो. गेले काही वर्षे या पेठ गावाला एकही पक्का रस्ता नव्हता, पण तो आता बनवायला घेतला आहे. म्हणजेच पुढील येणाऱ्या गिर्यारोहकांना भविष्यात गडाखाली गाडी नेणं अगदी सोपं होऊन जाईल.
तर मित्रांनो, पाहायला गेलं ना तर आपण आता वर आलेलो आहोत आणि आपण तिकडे आपली गाडी पार्क केलेली आहे. आणि तुम्ही आता मागे जो रस्ता पाहता ना, या रस्त्याचं आताच निव्वळ डांबरीकरण झालेलं आहे आणि रस्ता एवढा सुंदर आणि सुबक आहे की याच्यावरती गाडी चालताना काही प्रॉब्लेम्स येत नाही, कारण की पहिले जो रस्ता होता ना तो एवढा खराब होता की त्या रस्त्यातून गाडी येणं पण कठीण होतं. पण आता जो कोथलीगडकडे जाणारा जो रस्ता आहे ना तो एकदम सुंदर प्रकारे बनवलेला आहे. आणि फक्त पाहायला गेलं तर पायथ्याशी येण्यापर्यंत थोडा वरती टप्प्यापर्यंत दोन टप्प्यापर्यंत येताना रस्ता थोडा आपल्याला उबडखाबड भेटतो पाहायला, पण सध्या तरी आता त्याच्यानंतर वरती आलं तर एवढा रस्ता काही उबडखाबड दिसत नाही. पण आता सध्या काम चालू आहे, तर काम चालू असल्यामुळे कसं आहे की थोडा टाईम लागेल, पण रस्ता एकदम नीट नेटका होईल आणि आपल्याला वरच्या माणसांना खाली नीट नीट जाता येईल आणि वरच्या माणसं आणि खालच्या माणसांना वरती नीट येता येईल.
सो चला आता आपला किल्ला पाठीमागे आहे, तर किल्ल्याकडे जायला रवाना होऊ आणि आपल्या तिकडे गाडी पार्क केली आहे तर तिला थोडा आराम देऊ आणि मग थोड्या वेळाने पुढे जाऊ. तर पाहायला गेलं तर इथं आपल्याला ही विरगल पाहायला मिळते. तर सुंदर अशा कलाकृती रेखीव तुम्हाला काम पाहायला मिळेल आणि तुम्ही विरगल पाहू शकता. मित्रांनो आता आपण आपला ट्रेक स्टार्ट करणार आहोत. तिकडे आपली गाडी पार्किंग केली, ही दोन माणसं आता आपल्यासोबत जाण्यावरती चढायला. आणि हा जो आपला रूट आहे ना, या रूटने आपल्याला सरळ गडाकडे जायचं आहे.
कोथलीगड हा महाराष्ट्र राज्यातील कर्जत मुरबाड रोडजवळ कर्जतच्या पूर्वेस वसलेला एक छोटासा किल्ला आहे. याची उंची लगभग तीन हजार शंभर फूट इतकी आहे. कर्जत परिसरातील एक हा प्रसिद्ध ट्रेक म्हणून ओळखला जातो, कारण त्याची उंची ही कमी आहे आणि याची चढाईची श्रेणी ही सोपी आहे. पायथ्याशी असलेल्या पेठ गावाजवळ असल्याने याला पेठचा किल्ला अशा नावाने सुद्धा संबोधतात. या किल्ल्यावरती जर आपल्याला पोहोचायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला कर्जत रेल्वे स्टेशनवरती उतरावे लागेल. तिथून बस डेपोने आंबिवली गावासाठी आपल्याला रवाना व्हायला लागेल. बसचे नाव हे सोलनगाव किंवा जांभरुण असे असते. तसेच तुम्ही खाजगी वाहन देखील करून इथे येऊ शकता, परंतु खाजगी वाहनाचे चार्जेस काहीतरी चारशे ते सहाशे रुपयापर्यंत होऊ शकतो.
सो गाईज कसं आहे तुम्हाला सांगू का, आता आम्ही पाहायला गेलं, आम्ही तिघाही ना चपला घातल्या, तो एक सँडलवरती, हा एक सँडलवरती, मी स्वतः सँडलवरती, सॉरी सँडल नाही स्लीपरवरती आहे. <laughs> मला बोलण्यात बदल होतोय. <laughs> तर आम्ही ह्यावेळी ना असा विषय केला की खूप वेळा शूजनी ट्रेक केला, यावेळी स्लीपरनी ट्रेक करून बघूया. तर स्लीपरनी ट्रेक चालू आहे आमचा. सो थोडा वाटतंय स्लीपरनी ट्रेक करायला, एवढं अवघड नाही जात, पण मध्ये मध्ये स्लीपर हा पायातून सटकते, त्याच्यामुळे कसं हे होतं ना, पण शूज is comfortable.
आयुष्याचा खरा अर्थ हा प्रवास आहे, जो प्रत्येकाने जगला पाहिजे. चांगला प्रवास हा प्रेमासारखा असतो, ज्याचा कधीही अंत होत नाही. प्रत्येक वळणावर प्रवास हा महत्त्वाचा असतो, कारण त्याशिवाय तुमच्या आयुष्याला काही अर्थ नसतो.
तर मित्रांनो जस्ट आम्ही आता तिघा इथे रेस्ट केला. सो भाई काय बोलणार, ट्रेक कसा आहे आजचा?
मस्त, एक नंबर.
आणि अजित, अजित काय बोलणार? अजितची बोलायचीच इच्छा नाही गाईस, काय माहिती त्याचा काय मूड होतो. आणि इकडे तुम्ही पाहू शकता म्हणजे समोर आहे ना आता एक बोर्ड दिसतो, त्या बोर्ड जाऊन पाहायला लागेल की तिथं नेमकं काय येते. सो मी या गडावरती I think काहीतरी दोन्याला आलो आहे, ही माझी तिसऱ्यांदा वेळ आहे या दोघांना घेऊन. सो चला आता आपल्याला खूप सारा काही एक्सप्लोअर करायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपल्याला गडाचा पहिला महादरवाजा पाहायला मिळतो. तर तुम्ही हा पाहू शकता, हा आहे गडाचा पहिला महादरवाजा. आणि काही दोघे इथे आपली माकडचाली करताना दिसतात आपल्याला इथे. ॲक्च्युअलमध्ये माकडचाली करत नाही, ते गडाचं नीट निरीक्षण करतात म्हणजे या महादरवाजाचं. आणि इकडे आपल्याला ही तटबंदीसारखा हा इथं आपल्याला आकार पाहायला मिळतो हे बघा. तर चला या दरवाजातून आतमध्ये आता आतमध्ये जाऊ. आणि मेन तरी पाहायला गेलं ना तर हे तुम्ही बांधकाम पाहू शकता, खूप सुंदर बांधकाम आहे. आणि पण सध्या ते कसं आहे, तोडफोड तुटलेल्या अवस्थेत आपल्याला इथं पाहायला मिळतोय. सो पाहायला गेलं ना तर इथे खूप सुंदर असा आपल्याला कन्स्ट्रक्शन पाहायला मिळतो. सो इथे पाहू शकता तुम्ही ह्या कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या. सो तुम्ही हे कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या तुम्ही पाहू शकता. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत ना एवढ्या सुंदर आहेत ना, कारण की कातलामध्ये कोणती गोष्ट कोरणे ही खूप कठीण आहे. आणि ह्या ज्या पायऱ्या ज्या कोरल्या आहेत त्या अक्षरशः म्हणजे भुरळ घालणाऱ्या आहेत. ज्या तुम्ही आता जर गडाच्या वरती गेल्या ना आणि वरती गेल्यावर जो आपण त्या आतमधून एक गोल घुमट आहे, त्या घुमटाच्या आतमधून ज्या पायऱ्या कोरून काढल्यात, अनबिलिव्हेबल. म्हणजे तुम्ही हरिहर किल्ल्यावरती गेला असाल किंवा इतर कोणत्या गडावरती गेला असाल, ज्या कातळाच्या मधोमधून जो कोरून काढणे, आपण कसं म्हणतो जो ट्रेनमध्ये गेला आणि कसं बोगदा असतं त्या बोगद्यातून जेव्हा ट्रेन जाते तसा टाईपचा बोगद्यातून ह्या शिड्या काढल्या, म्हणजे को कातलातून शिड्या कोरून काढल्या. तर त्याला तुम्हाला आता वरती गेलो ते दाखवायला तर मिळेलच. मित्रांनो, एवढ्या वर आल्यावरती आपल्याला हा बोर्ड पाहायला मिळतो, किल्ले पेठ अर्थात कोथलीगड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया इथे पवित्र परिसराचे पवित्र राखावे. गडावरील ऐतिहासिक वास्तू, तटबंदी, बुरुज, दरवाजे व इतर पुरावशेषांवर कोणत्याही प्रकारचे लिखाण किंवा प्रवेश विद्रूप करू नये. तर याच्या काही सूचना आहेत त्या पालन करा नक्की. गड आपले आहेत, गडांची जबाबदारी आपली आहे, तर ते करीत बसा. आणि तिकडून मला आवाज येतोय की अक्षय भाऊ लवकर ये, सो जायला लागेल. अक्षरशः दमू माझी ठार वाट लागलेली आहे. आणि त्यामध्ये हा सुंदर असा परिसर तुम्ही पाहू शकता. वाव, जन्नत. तुम्ही माझ्या जो मागे पाहू शकता ना, तर हा आहे मित्रांनो बुरुज. आणि हा जो बुरुज आहे ना हा शंकराच्या शिवलिंगासारखा दिसतो. जर आपण ह्या मार्गाने जर पाहायला गेलं ना, की ज्या दो दोन तोफा ठेवल्यात ना, या तोफांच्या तिकडून समोरून जर पाहिलं ना, शंकराच्या शिवलिंगासारखा दिसेल. आणि आता आपली ही दोन जी मेंबर्स आहेत ते पुढे गेलेले आहेत. तर चला आता आपण बुरुजावरती जाऊन बघूया की तिथे नेमकं काय आहे. सो हा जो रस्ता आहे बुरुजावरती जाण्याचा, तर चला.
तर इथे आपल्याला ही छोटीशी गुफा पाहायला मिळते. त्या गुफेमध्ये ना आरामशीर मित्रांनो पाहायला गेलं ना तर वीस ते तीस किंवा पंधरा माणसं आरामात राहू शकतात, एवढी मोठी ही गुफा आहे. हे बघा आतमध्ये स्ट्रक्चर बघा तुम्ही, मी असा गोल फिरतोय आणि हा जो या गुफेवरील समोर जो नजारा दिसतोय ना, सो अनबिलिव्हेबल आणि अनबिटेबलसुद्धा आहे.
बुरुज पाहून झाल्यावर आपण पुन्हा एकदा पुढे निघालो. समोरच आपल्याला गणपती बाप्पाची शेंदूरमध्ये फासलेली मूर्ती पाहायला मिळते. मूर्तीच्या बाजूलाच एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, त्यात खूप सारे मासे आपल्याला पाहायला मिळतील. पाण्याच्या टाक्याच्या डाव्या बाजूला एक खूप मोठी रूम आहे, ज्यात प्रथम तर कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर लागतं आणि सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. असं सांगितलं जातं की हे जे नक्षीकाम आहे ते पांडवकालीन आहे.
सो आता आपल्याला इथे ही गुफा लागलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही ही गुफा वगैरे पाहू शकता आणि इथे चपला वगैरे काढून ठेवा. आणि इथे पाहू शकता भैरवनाथ मंदिर, तर हा आहे आपला भैरवनाथ मंदिर. सो हे बघा अशा प्रकारे हे काही मंदिर आहे मित्रांनो. आणि मंदिरातून आपण जर बाहेर निघलो ना मंदिरातून आपण जर बाहेर निघलो ना तर आपल्याला ही इथे गुफा पाहायला मिळेल, तर ही बघा. आणि गडावरती कोठार कोठेही लिखाण करू नये, प्रवेश विद्रूप करू नये. आणि इकडे तुम्ही पाहू शकता. सो एवढी मोठी ही गुफा आहे. आणि इथे आपण ही कलाकृती पाहू शकता मित्रांनो. ही जी कलाकृती आहे ना एकदम सुंदर अशी कलाकृती आहे, हे बघा. आणि इथे आपल्याला ही मूर्तीसुद्धा पाहायला मिळते, हे बघा. आणि ही नक्षी बघा मित्रांनो, खूप सुंदर अशी ही नक्षी आहे. आणि त्यामध्ये हा गणपती बाप्पाचा पहिला आपल्याला हे कलाकृती पाहायला मिळते मित्रांनो. आणि जसं आपण आतमध्ये गेलो ना की आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पुन्हा एकदा ही सुंदर एक मूर्ती पाहायला मिळते. आणि आतमध्ये सध्या कालो की माझी जायची इच्छा नाही, कारण चप्पल तर घातलेली नाही आहे, सो मी हा स्किप करेल. सो मित्रांनो तुम्ही इकडे पाहू शकता की इथे आपल्याला हे एक मोठं असं हे पाहायला मिळतं आहे, रूम पाहायला मिळते. तर मित्रांनो ही जी रूम आहे ना इकडे पाहू शकता, हे देवाच्या इकडून ही जी रूम आहे ना ती आहे मित्रांनो म्हणजे धान्य कोठार आहे मित्रांनो. तो तिथे धान्याचा साठा ठेवायचं काम होत असे. आणि संपूर्णपणे हा तुम्ही रूम पाहू शकता, या रूममध्ये कमसे कम दीडशे ते शंभर माणसं आरामात राहू शकते, एवढी ही जागा आहे, भरपूर आहे. आणि इकडे ही जी आपली माणसं आहेत ना ती एवढी कंटाळलेली आहेत ना, हे सांगू शकत नाही मला. मग कसं वाटतंय?
What how are the feel?
एक नंबर.
तर मित्रांनो आता आपण मंदिरातून बाहेर निघलो आणि आता आपण ह्या मार्गाने म्हणजे आतमध्ये जाणार आहोत. तुम्हाला बोललो ना तो कातल बोगदा आहे, त्या बोगद्याच्या आतमधून ज्या कातल कोरीव पायऱ्या गेलेल्या आहेत तिथला हा जो मार्ग आहे तिथून आपण आता जाणार आहोत. तर चला जाऊया.
मित्रांनो, या गडाचा इतिहास पाहायला गेला तर औरंगजेबाने नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये अब्दुल कादर व अल्लाह बिरादकर यांनी यांना संभाजी महाराजांच्या ताब्यातील किल्ले घेण्यासाठी पाठवले. कोथलीगड हा किल्ला महत्त्वाचा असून ज्या कोणाचा ताबा या किल्ल्यावरती असेल त्याचा संपूर्ण ताबा हा तल कोकणावरती असेल.
मित्रांनो पाहू शकता की इथे आपल्याला एक खोली पाहायला मिळते. हे बघा, तर ही ती खोली आहे आणि ह्या खोलीच्या आतमध्ये पाहू शकता खूप सुंदर असं कन्स्ट्रक्शन आहे. आणि इकडून हा जो पाहू शकता इकडे आपली दोन माणसं आहेत. परत आपल्याला हा असा आतमधून गडावरती जायचं आहे.
हे लक्षात घेऊन अब्दुल कादर यांनी हा किल्ला घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी होत असे. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार असून तो रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेला होता. गडावरील त्याचा माणूस मानकोजी पांढरे याच्या ताब्यात त्याने हा गड दिला. शिवकालात स्वराज्याचा मुन्शी असणारा काजी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने मानकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या कालोखात मानकोजी पांढरे यांना अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडात प्रवेश दिला.
तो काय पाहू शकता याची कोंडी झालेली आहे, जो अटकून पडला आहे. <laughs> खाली दरी बघा आणि हा बघा. नाही म्हणजे नाही ते उतकारला कोण सांगतो, माझा म्हणणं नाही ते उतकोण करायला सांगतो. हा तो जो मार्ग आहे त्या मार्गातून सोडून असं वरती यायचा आणि वरून नजारा बघायचा की हा नजारा कुठे चाललाय ना. आता हे बोलतोय माझी फाटली, मला आता काही समजत नाही. <laughs> मग माझं म्हणणं नाही ते उत करायचं कशाला. ते बघ तो घाबरला, तो खाली उतरला. <laughs> अजित पाठी फिरला. <laughs> म्हणून म्हणतो रिस्क है तो इश्क है, पर हर जगह ठीक नहीं है वो.
आणि त्यांनी गडावरचे सर्व सैन्य कापून काढले. या लढाईत मोगलांना यश आले. दुसऱ्याच दिवशी मराठ्यांनी किल्ल्याला वेढा घातला. फार मोठी लढाई झाली. या लढाईत बाणांचा व बंदुकीचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. लढाईत किल्ल्यावरचा दारुगोळा आगीच्या भक्ष्यस्थानी पडला व गडावर जाणारी सामुग्री मराठ्यांनी लुटल्यामुळे मुघल सैन्याला दारुगोळा व धान्य मिळेनासे झाले. दरम्यानच्या काळात अब्दुल कादरच्या मदतीला कोणीच न आल्यामुळे त्याची परिस्थिती कठीण झाली. वेढा टाकल्यानंतर दहा बारा दिवसांनी जुन्नरचा किल्लेदार अब्दुल अजीज खान याने आपला मुलगा अब्दुल खान याला सैन्यासह अब्दुल कादरच्या मदतीला पाठवले. अब्दुल खान तेथे पोहोचला व तेव्हा त्याची वाट अडवण्यासाठी मराठ्यांचा सरदार नारोजी त्रिंबक यांनी तेथील खोरे रोखून धरले होते.
तर मित्रांनो गडाच्या ह्या प्रवेशद्वारातून आपण आत आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय तर म्हणजे हा गडाचा जो दरवाजा ना आता आत्ता म्हणजे आता सध्या बसवला गेलेला आहे. आणि गडाचे तुम्ही नक्षी पाहू शकता हे दरवाजावरती आणि हे किल्ले पाहू शकता. तर खूप सुंदर असं हे दरवाजा आहे आणि इथून हा आपला मार्ग जातो आहे. तर आपल्याला असं सरळ आता वरती जायचं आहे. तर चला वरती जाऊया आणि वर जाऊन बघूया की अजून आपल्याला नेमकं काय पाहायला मिळतंय ते.
इथेही लढाई झाली. नारोजी त्रिंबक व इतर सरदार धारातीर्थ पडले आणि कोथलीगड हा मुघलांच्या ताब्यात गेला. इमद खानाने नारोजी त्रिंबकाचे डोके रस्त्यावर टांगले. किल्ला जिंकून सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवण्यात आली. औरंगजेबाने कोथलीगड नावाचा असा कोणता गड अस्तित्वात आहे का याची खात्री करून मगच अब्दुल खानला बक्षीस दिली. मुघलांनी गडाला मिफ्ताहुल फतेह म्हणजेच विजयाची किल्ली असे नाव दिले. फंद फितुरीमुळे मराठ्यांच्या हातातून हा मोक्याचा किल्ला निसटला.
सो दरवाजातून असं वर आल्यावरती आपल्याला हा इथे एक पाण्याचा छोटासा कुंड पाहायला मिळतो. या गडावरती जेमतेम पाहायला गेलं तर सात का आठ पाण्याचे कुंड आहेत. सो हा पाहू शकता, हा एक पाण्याचा कुंड आहे. तर मित्रांनो आता आपण सध्या तरी गडाच्या सर्वोच्च वरच्या भा वरच्या भागाला आलेलो आहोत आणि इथे पुढे आपल्याला एक पाण्याचा टाका पाहायला मिळतो. तर हा पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इकडे असा हा पाण्याचा टाका आणि समोरच पुढे आपल्याला पूर्णपणे माल लागतो. तर एवढाही काही मोठा नाही, एकदम छोटा छोटा तो माल. आणि इकडे हा एक छोटीशी झोपडी पाहायला मिळते. तर हा बघा मित्रांनो तो माल आणि समोर तुम्ही नजारा पाहू शकता, पवनचक्क्या असंख्य प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात.
गडावरचं सुंदर असं दृश्य पाहिल्यावर आपण पुन्हा एकदा गडाखाली उतरायला सुरुवात करतो. गडावरील तोफा पाहिल्यानंतर आपण गडाचा भक्कम असा दरवाजा पाहतो. गडावरील खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत. त्यात सर्वात भारी म्हणजे गडावरील चारशे वर्षापूर्वीची तटबंदी. त्यात पाहायला गेलं तर गडाला आपण तीनशे साठ डिग्रीने आता आपण कव्हर करणार आहोत.
तर मित्रांनो आता आपण समोर गेल्यावरती आपल्याला मजबूत अशी तटबंदी पाहायला मिळेल, पण ती सध्या विखुरलेल्या अवस्थेत आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता म्हणजेच पाण्याचे टाके पाहायला मिळतील दोन आपल्याला. सो हा एक इकडे पाण्याचा टाका आहे आणि हा पाण्याचा टाक्यांच्या समोर एक पाण्याचा टाका आहे आणि ही तुम्हाला पाहायला मिळते ती आपली तटबंदी. सो ही अशा प्रकारची काही तटबंदी आहे. हे बघा, म्हणजे जीर्ण अवस्थेत आणि तुटलेलं आणि भग्न अवस्थेत आपल्याला ही अशी तटबंदी पाहायला मिळते मित्रांनो. हे बघा, हा पाण्याचा टाका तुम्ही पाहू शकता, खूप सारा खोल आणि मोठा असलेला पाण्याचा टाका. सो तुम्ही हा इकडे पाण्याचा टाका पाहू शकता, या पाण्यामध्ये खूप सारी शैवाल जमा झालेली आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला हा पाण्याचा टाका पाहायला मिळतो आणि जस्ट म्हणजे अजितने याच्यानं हात टाकलेला. सो आई बर्फाचा पाणी तरी ठीक आहे, एवढा गार आहे. असं वाटतं काही अंगल धुवा, पण नको, खूप गार पाणी आहे. तर इथे आपल्याला या अशा जंगे अशा पाहायला मिळतात. सो तुम्हाला मी आता मधीनच पेप किल्ल्याचा ब्लॉग केला होता, त्या पेप किल्ल्याच्या ब्लॉगमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलं होतं की या जंग्यांचा उपयोग कशासाठी होतो आणि या यांचा उपयोग काय असे. आणि आता आपण पूर्णपणे गडाला थ्री सिक्स्टी अँगलने कवर करू आणि या थ्री सिक्स्टी अँगलमध्ये पाहूया की गडावरती नेमकं काय काय आपल्याला पाहायला मिळेल. गडाला थ्री सिक्स्टी राऊंड मारून आल्यावरती इकडून असं आल्यावरती ही आपल्याला एक हा छोटासा तसा दरवाजा पाहायला मिळतो आणि या दरवाजाच्या असं आतमध्ये गेल्यावरती आपल्याला हा एवढा मोठा एरिया पाहायला मिळतो. हा जो एरिया आहे ना मित्रांनो, याच्या आतमध्ये नेमकं काय करत असतील. सो पुन्हा एकदा आपल्याला हा इथे एक पाण्याचा टाका पाहायला मिळतो मित्रांनो. पाहायला गेलं आपल्याला एक दादा मिळाला आहे. सो आपण त्याच्याबद्दल थोडं काहीतरी जाणून घेऊया. सो दादा, नेमकं कुठून आलात तुम्ही?
अ, मी आलो आहे मुंबईवरनं. मी आहे मानगावचा आणि आपण भाऊसारखंच आपण गडांचा प्रेमी आहे, म्हणजे गडप्रेमी आहे आणि आपण ट्रॅक करत आहोत. तर खूप चांगलं वाटलं. दादाही रायगडचा आहे, मीही रायगडच्या जन्मभूमीमध्ये जन्मलेला मुलगा आहे. महाराष्ट्र सिरीज चालू आहे, तर नक्की आपल्या चॅनलला सप सपोर्ट करा. दादा चॅनलचा तुम्ही प्रेम देता, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. टाईम आपण एकत्र दादासोबत पण ट्रॅक करू, ह्याची आपण प्लॅनिंग करू, बघूया.
नक्कीच नक्की. तर मित्रांनो, आता आपण आलेलो गडाच्या खाली. सो मित्रांनो, आजच्यासाठी हा इतकाच व्हिडिओ होता. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर एकदा नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एक गोष्ट नक्की सांगेल, उतारा फेकून मारा किंवा चप्पल फेकून मारा किंवा टांबराला फेकून मारा, पण सबस्क्राईब व्हायला पाहिजे. आधीच सांगतोय, काही पण करून दहा हजार करायचे गाईज. Bye bye.